साताऱ्यातील साखरवाडी येथे बौद्ध विहाराला जागा मिळावी यासाठी आर पी आयच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं गेल्या त्रेचाळीस दिवसापासून फलटण तहसीलदार ऑफिसच्या समोर बौद्ध विहारासाठी साखरवाडी ग्रामस्थ आंदोलन करत आहेत मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात आरपीआयच्या वतीने आंदोलन करण्यात आलं यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली बौद्ध विहारासाठी जागा मिळाली नाही तर आंदोलन अजून तीव्र करणार असल्याचा इशारा आरपीआय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिला आहे

घरांचं हो गाव आहे लोकसंख्या नाही तर घरांचं गाव आहे आणि या गावावर गेले कित्येक वर्ष सातत्याने अन्याय होता या गावामध्ये यापूर्वी सुद्धा शासकीय जागेवर हे गाव वसलेलं असल्याने यापूर्वी सुद्धा या गावाला वीस पंचवीस वर्ष अक्षरच्या चारही बाजूने कंपाऊंड करून तिथल्या लोकांना जसं ब्रिटिशांनी पूर्वी हे करायचे तुरुंग करायचे त्याचा तुरुंग केला होता तो आम्ही उद्ध्वस्त करून रिबन पक्षानं त्यावेळेला त्यांना मुक्त केलं होतं पण आता तिथं विहार व्हावं जागा मोकळी आहे जिथं घरं आहेत बहुधांची तिथं ते विहार व्हावं अशी मागणी हा घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी अक्षय साळवे अक्षय मोरे यांचे सहकारी गेले त्रेचाळीस दिवस आहेत त्रेचाळीस दिवस झालं पलटण ता तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत हे आंदोलन सुरू आहे पण अजूनही त्यांच्याकडे बघायला चर्चा करायला माणूस जायला तयार नाही आणि म्हणून गेल्या सोळा तारखेला माननीय नेत्या रामदासजी आठवणी साताऱ्यात आल्यावर त्यांनी त्यांचं गाराण साहेबांसमोर मांडलेलं आहे आणि त्या मांडलेल्या गाराणा साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता की हा प्रश्न सोडा त्यांनी शब्द दिला होता सोडवतो पण गेले आठ दिवस अजूनही याच्यावर बोलवणं झालं नाही आणि म्हणून आज सातारा जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरवादी आम्ही निर्णय ने, घेतला आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धरंग आंदोलन करतोय खरं तर आम्ही सभ्यता का बाळगलेली तर आमच्या सोबत आमच्या बहिणी आहेत आमच्या आई आहेत आणि म्हणून आमची सभ्यता अजूनही निश्चिंत आहे पण ज्या दिवशी सभ्यता सुटेल त्या दिवशी आपल्या सगळ्याला ज्ञात आहे आंदोलन करण्याची माझी परिक्रमा लय वेगळी असते कदाचित माझ्या वेळ येऊ नये की पूर्ण नग्न आंदोलन करण्याची वेळ येऊ नये काही शासनाने खबरदारी घ्यायची आमची मागणी काही नाहीये सगळ्याला आपापल्या धर्माप्रमाणे पूजा करण्याचा बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा अधिकार दिलेला आहे आमच्या अधिकारानं आम्ही आमची घरं जास्त असतात त्या जागेवर आम्हाला कोण मुद्दे जागा आम्हाला तिथं मिळावी आणि शासनानं द्यावी आणि आमचं पृथ्वी तिथं आम्हाला उभं करताय आणि नसेल होत तर शासनानं शासनाच्या पैशाने समाज मंदिर बांधून द्यावं आम्हाला मोठं आम्ही सगळं शिकायला देणार आहे पण तिथं असलेल्या काही ठराविक जातीवादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला गुमरा प्रशासन गुमराम करण्याचा प्रयत्न अधिकारी असणार सगळ्यांना गुमराम करताय इथं जागा आहे तिथं जागा आहे ज्या जागा आहेत त्या सातशे आठशे स्क्वेअर फुटच्या आहेत आणि आम्ही जी जागा मागतो ते आम्ही राहतो तिथं मागतोय जागा आम्हाला मिळाली अध्यात्म सुरुवात आहे आहे हा तुम्हाला वाटत असेल आंदोलन सुरू झालंय पण हा आंदोलनाचा ट्रेलर आहे जर पेटवायचा प्रयत्न केला तर इथं बसायचा जागा ठेवणार नाही आणि माझं शासनाला चॅलेंज आहे जर विह दिलं नाही दहा अस्ता बोल आणि मग आमची मागणी राहणार दलित मैदान मे आमची मागणी राहणार दलिताच्या सुरक्षेची आमची मागणी राहणार दलितावर होणाऱ्या अन्यायतराची आमची मागणी राहणार या देशात आमच्या हडपलेले दे दे महाबुद्धीविहार मुक्त करण्याची आणि त्याचबरोबर साकरवाडी मध्ये नव बुद्धीविहार शासन उभं करून देण्याची मग मात्र चिडलो तर थांबणार नाही खबरदारी घ्या आणि आम्हाला लवकर न्याय द्या बाबू बुद्धाने सांगितलेलं शांतीच्या मार्गाने मिळवा त्रेचाळीस दिवस शांतीच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे आज आम्ही बांध फुटलेला आहे आणि फुटलेला बांध आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका